नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता अर्जुन मात्र सायलीला गाणे ओळखू शकत नाही, त्यामुळे आता सायली चिडचिड करते. अर्जुन मात्र त्याचे वेगवेगळेच अर्थ लावतो, त्यामुळे ती म्हणते की आता परीक्षाही संपली आहे आणि तुम्ही आज रिझल्टही लागला आहे, तुम्ही नापास पण झाला. आणि असं म्हणून ती अगदी रागावून दुसरीकडे तोंड फिरून झोपून जाते. इकडे मात्र अर्जुन विचारच करत बसतो, पण नक्की यांना काय म्हणायचं होतं. आणि दुसरीकडे सायली ही विचारत असते की आज गाण्यांनाही गाण्यांचा उपयोग करून सुद्धा मी माझ्या मनातलं ह्यांना सांगू शकले नाही, आता मी करायचं तरी काय, काहीच कळत नाही. दुसरीकडे अर्जुनही विचारातच असतो. इकडे मात्र किल्लेदारांच्या घरी प्रतिमाला रविराज घरी घेऊन येतो आणि सुमन मात्र तिला शांत करण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर सुमन विचारू लागते, भाऊजी असं काय पाहिलं त्यांनी एवढं की त्या एवढ्या हायपर झाल्या आहे, त्यांना इतकं टेन्शन आलं आहे. तेव्हा पुढे प्रियाही म्हणू लागते, आई आपण डॉक्टरांना बोलूया का, काळजी वाटते मला तुझी. तर नागराजही म्हणतो, थांबा वहिनी मी डॉक्टरांना बोलवतो, परंतु ती नकार देते. त्यानंतर रविराज आता प्रियाला बाजूला करतो आणि तो स्वतः तिथे बसतो. त्यानंतर तो विचारू लागतो, हे बघ तू गाडीमध्ये पण काही बोलली नाही, पण आता मला तरी सांग नक्की झालंय काय, तू काहीतरी पाहिलं आहे, पण काय पाहिलं आहे? तेव्हा मात्र आता तिला जे काही आठवत होतं ते ती सगळं रविराजला सांगू लागते की त्या माणसाच्या हातात जळतं लाकूड होतं आणि त्यांनी ते माझ्या चेहऱ्यावर मारलं. आता मात्र इथे प्रिया आणि नागराजच्या लक्षात येतं की नक्कीच हिने महिपतला पाहिलं आहे आणि त्याला ओळखलं सुद्धा आहे. त्यानंतर रविराजला काही लक्षात येत नाही आणि तो पुन्हा विचारू लागतो, म्हणजे तुला काय म्हणायचंय नक्की? तर ती पुन्हा सांगू लागते. आता मात्र सुमन म्हणते, म्हणजे तुमचं हे अपघातामध्ये झालेलं नाहीये चेहऱ्यावर, मला असं वाटलं अपघातामध्येच झालं आहे, हे नंतर झालं होतं का कधी? तर तेव्हा मला तरी असंच वाटलं की अपघातात झाला आहे. इकडे मात्र प्रिया आणि नागराज काळजीत असतात आणि सुमनही इतके प्रश्न विचारते की त्यामुळे आता हळूहळू सत्याच्या जवळ जायला लागतात. इकडे आता रविराज म्हणतो, म्हणजे तू जेव्हा अलिबागला राहत होती तेव्हा काही झालं आहे का? परंतु ती म्हणते अपघात वगैरे हे मला काही आठवत नाही, पण तिला जे काही आठवत होतं म्हणजे त्याच्या हातात मशाल नव्हती, जळतं लाकूड होतं आणि ते त्याने माझ्या अचानक चेहऱ्यावर टाकलं आणि ती खूपच घाबरून जाते आणि आपला चेहरा लपवते. त्यानंतर रविराज आता तिला प्रेमाने आपल्या जवळ घेतो आणि शांत हो म्हणतो. त्यानंतर आता तिला पुन्हा पाणी देतो आणि आता सुमन म्हणते की भाऊजी तुम्ही वहिनींना खोलीत घेऊन जा, त्यांना शांत करा, मी जरा त्यांच्यासाठी गरम दूध घेऊन येते म्हणजे त्यांना शांत झोप लागेल. इकडे मात्र रविराज होकार देतो. त्यानंतर तो म्हणतो की चालेल प्रतिमा, तुला जर त्याचं पूर्ण वर्णन आठवत असेल ना तर उद्याच मी स्केचला स्केच आर्टिस्टला बोलून घेतो, तू स्केच बनवून दे, त्यानंतर आपण पोलिसांना देऊन पोलीस शोध घेतील. आता मात्र सुमनलाही त्याचं म्हणणं पटत असतं आणि त्यानंतर आता रविराज मात्र तिला घेऊन रूममध्ये जातो. इकडे मात्र सर्व आपापल्या कामाला निघून गेल्यावर तिथे उभे असलेली प्रिया म्हणते की माझ्या मनात जो विचार आहे तोच तुमच्या आहे का? तेव्हा ती म्हणते म्हणजे महिपतला? आणि पुन्हा नागराज म्हणतो हो, तिने महिपतला पाहिलं आहे आणि ओळखलं सुद्धा आहे. आणि उद्या जेव्हा दादा स्केच आर्टिस्टला बोलवेल तेव्हा सगळं सत्य समोर येईल. तर ती म्हणते मग आपण महिपतला सांगूया का फोन करून? नागराज म्हणतो नाही, उगाच तो आपलाच गळा पकडेल, त्यामुळे आजच्या आज वहिनीला संपवायला हवं, म्हणजे उद्याचा दिवसच उजाडणार नाही आणि हे प्रकरण इथल्या इथे संपून जाईल. आणि ते आता दोघे कामाला लागतात. इकडे अर्जुनला काही झोप येत नाही म्हणून तो चैतन्याच्या रूममध्ये येतो आणि हा मस्त झोपला आहे असं म्हणतो आणि त्याला खूप आवाज देतो पण तो उठत नाही, म्हणून डायरेक्टच तो हलवून उठवतो आणि आता चैतन्य घाबरतो. तो म्हणतो काय झालं आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो अरे मी आहे. तर तेव्हा तो म्हणतो बाबा झोपू दे ना, कशाला आला आहे इथे तू, जा तू पण जाऊन झोप. अर्जुन म्हणतो मी एवढा शांत झोपू शकत नाही आणि तू कसा काय एवढा शांत झोपतो रे? तर आता चैतन्य त्याला झोपून दाखवतो, हे बघा असा. आणि आता अर्जुन पुन्हा त्याला उठवतो, अरे बाबा मला जरा आयडिया हवी आहे, तू झोपतोस कसला? तर तेव्हा तो म्हणतो हे बघ बाबा, प्रेमात तू पडला आहे त्याची शिक्षा मला का देतो आहे? तर अर्जुन म्हणतो तू जेव्हा प्रेमात पडशील ना तेव्हा तू मला शिक्षा दे, बस मग होईल ना तुझं समाधान, पण आता मला काहीतरी आयडिया दे. आपण एक काम करू, चल तुला मी कॉफी देतो, तू मला काहीतरी आयडिया सुचव, असं म्हणून त्याला ओढतच खाली डायनिंग टेबलवर घेऊन जातो. इकडे मात्र तो आता चैतन्याला डायनिंग टेबलवर बसवतो आणि तो म्हणतो हे बघ तू विचार कर तोपर्यंत मी कॉफी बनवतो. हा म्हणजे मिसेस सायली इतकी अगदी वर्ल्ड बेस्ट कॉफी नाही बनवता येणार मला, पण मी बनवतो, तू विचार कर हां. तर चैतन्यही होकार देतो आणि इकडे अर्जुन मात्र त्याच्याशी बडबड करत असतो आणि कॉफीही बनवत असतो की विचार करायला हवं. मात्र चैतन्य काही विचार न करता तो पुन्हा तिथे झोपी जातो. त्यानंतर अर्जुन कॉफी घेऊन येतो आणि म्हणतो हे बघ चैतन्य, आणि असं म्हणताना त्याचं लक्षात येतं की चैतन्य झोपलेला आहे, त्यामुळे आता त्याला पुन्हा राग येतो आणि तो चैतन्याला हलवून पुन्हा उठवतो. तो म्हणतो तुझं काय चाललं आहे, मी इथे तुला विचार करायला सांगतो आहे आणि तुझं वेगच चाललं आहे. तर तो म्हणतोय बाबा आता झोपू दे रे मला, उद्या सकाळी फ्रेश झालो ना की मस्त तुला आयडिया देतो. पण अर्जुन काही ऐकायला तयार नसतो. दुसरीकडे किचनमध्ये प्रिया दूध गरम करत असते आणि तेवढ्यात ती गोळ्या टाकणार इतक्यात सुमन तिला आवाज देते काय करते आहे? तेव्हा मात्र तिच्या हातातनं सगळ्या वस्तू सांडतात आणि ती म्हणते तुला एवढं काय झालं घाबरायला? तेव्हा नागराज म्हणतो काय झालं म्हणजे काय, तू असा अगदी अचानक आवाज दिला तर मग ती घाबरणारच ना. तर सुमन म्हणते हो का, पण हरकत नाही, तू जा मी देते. तर तेव्हा प्रिया म्हणते अगं मला माझ्या आईसाठी काहीतरी करू दे ना. तर ती म्हणते अगं हो मला मान्य आहे, पण तू जाऊन झोप शांत, मी देते दूध वहिनींना. पण ती ऐकत नाही आणि कसं बसं आता सुमनला ती तयार करून पुन्हा खोलीत पाठवते. त्यानंतर प्रिया म्हणते, तुमच्या फॅमिलीतले सगळे मेंबर असेच आहे का हो? तुमची वहिनी ती अर्ध्या मेंदूची, तुमची बायको ही पाऊण मेंदूची. पुढे नागराज म्हणतो, आणि तुला मेंदूच नाही जर तू आमच्या फॅमिलीत येऊन पडली आहे. तर मात्र आता प्रियाला राग येतो आणि नागराज म्हणतो, चल आवर, काम कर, उगाच बडबड नको करू. आणि आता प्रिया दूध गरम करते आणि त्यामध्ये गोळ्या मिक्स करते. इकडे मात्र प्रतिमा शांत झालेली असते. आता रविराज तिला म्हणतो, हे बघ, तुला आता जरा शांत वाटत असेल तर मी दोन मिनिटात जाऊन जेवण घेऊन येतो, जरा दोन घास खाऊन घे म्हणजे बरं वाटेल. पण ती नकार देते. तेवढ्यात तिथे प्रिया दूध घेऊन येते. आई हे बघ, तू काही खाल्लं नाही ना, त्यामुळे आता दूध तरी पी, तुला खरंच बरं वाटेल. मात्र आता ती नकार देते, नको गं, मला त्याच्या वासाने पण कसं तरी होत आहे. तर आता आधी रविराजला छान वाटतं की प्रिया एवढी काळजी घेते आहे, पण ती नकार देत असल्यामुळे रविराज म्हणतो, ठीक आहे नको पिऊ. प्रिया नको, थोड्या वेळाने ती घेईल बाळा तन्वी. इकडे मात्र ती म्हणते, नाही नाही असं कसं, प्यायलाच पाहिजे असं म्हणून त्यांच्या घाईगडबडीत तो ग्लास खाली फुटतो आणि बाहेर लपलेला नागराज जोरात पळतो. त्यानंतर रविराज आता प्रियालाच ओरडतो आणि तो म्हणतो की जा त्या चैतालीला बोलून आण, ती सगळं साफ करेल. तर तेव्हा आता ग्लासमधनं दूध सांडल्यावर गोळ्या दिसतात आणि त्यामुळे आता ती म्हणते, कशाला चैतालीला, मीच घेते ना सगळं साफ करून. आणि इतक्यात आता रविराजचं लक्ष त्या गोळ्यांकडे जातं, त्यामुळे तो विचारतो, हे काय आहे? तेव्हा ती म्हणते, ते साखर फुटाणे आहे बाबा, कदाचित लगेच मिक्स झाले नसेल. तर आता मात्र त्याला प्रियाच्या बोलण्यावर विश्वास बसतो. दुसरीकडे डायनिंग टेबलवर हे दोघं बोलत असतात. तेवढ्यात पूर्ण आजी तिथे येते आणि ती विचारू लागते की काय रे, किती वाजले बघितले का, अजून झोपले नाही का? तर मात्र आता चैतन्य म्हणतो, हो ना, महत्त्वाच्या केसची डिस्कस करत होतो त्यामुळं झोपलो नाही. तर आता मात्र अर्जुनच्या मनात विचार येतो की पूर्ण आजी माझी नक्कीच मदत करू शकेल, एका लेडीजच्या मनातलं कसं ओळखायचं हे दुसरी लेडीजच सांगू शकेल असं म्हणून तो म्हणतो, पूर्ण आजी ये ना जरा तू बस, मला तुझ्याशी बोलायचं आहे महत्त्वाचं. तर तेव्हा ती म्हणते, आता कुठे रे? पण ती अर्जुन काही ऐकत नाही आणि तो तिला तिथे बसवतो. त्यानंतर आता पूर्ण आजी म्हणते, बोल काय म्हणतो आहे? तर तो म्हणतो, मला एक सांग पूर्ण आजी की एखाद्या बाईच्या मनातलं ओळखायचं असेल म्हणजे तिचं प्रेमात पडली की नाही हे कसं ओळखायचं? तर तेव्हा ती म्हणते, अरे मग हे माझ्यापेक्षा तुझ्या बायकोला विचार ना. तर लगेचच चैतन्य दुसरीकडे तोंड करून म्हणतो, तेच तर नाही जमत आहे ना याला. तेव्हा पूर्ण आजी म्हणते, काय म्हटलं? तर चैतन्य म्हणतो, काय नाही काय नाही. आणि अर्जुन म्हणतो, अगं म्हणजे कसं आहे ना, तिच्यापेक्षा तू जास्त चार पावसाळे पाहिले आहे ना, म्हणून तुला जास्त अनुभव असेल, म्हणून मी तुला विचारतो. तर इकडे पूर्ण आजी सांगू लागते, हे बघ कसं असतं, बायकांचं मन आहे ना पुरुषांच्या ज आजूबाजूलाच फिरत असतं. त्यांना जे काही आवडतं ना त्याच गोष्टी बायकांना आवडू लागतात. त्यामुळं त्यांच्या ज्या फेवरेट असतात त्याच गोष्टी बायकांच्या पण फेवरेट असतात. आता तुला एक गंमत सांगते. तुझ्या आजोबांना निळा रंग आवडायचा, त्यामुळे त्यांच्यासोबत बाहेर जाताना मी नेहमी निळ्या रंगाची साडी घालूनच जायची. गंमत म्हणजे तुमच्यासारखं ते I love you आमच्या काळामध्ये बोलता येत नव्हतं ना, त्यामुळे आम्ही हे असं प्रेम व्यक्त करायचो. तर आता पुन्हा चैतन्य दुसरीकडे तोंड करून म्हणतो, आता तरी कुठं जमतंय I love you बोलायला. तर त्यामुळे अर्जुन त्याला पुन्हा गप्प बस म्हणून बोलतो आणि इकडे छडीचा मार दाखवतो, गप्प बस नाही तर फटके देईल. तर तेव्हा पूर्ण आजी म्हणते, काय म्हणालास? तर तेव्हा पूर्ण चैतन्य म्हणतो, काय नाही, मी काय नाही म्हणालो. त्यानंतर आता अर्जुन पूर्ण आजीला thank you म्हणतो. पुढील भागात आपण बघणार आहोत की अर्जुन चैतन्याला म्हणतो की आता ही अगदी कल्पना मस्त आहे, आपण असं करू की मिसेस सायलींना दाखवून देऊ की माझा कुठला फेवरेट कलर आहे. त्यांच्या मनात जर माझ्याबद्दल प्रेम असेल तर नक्की त्या तो कलर वेअर करतील. त्यानंतर चैतन्य सायलीला सांगतो की अर्जुनचा ग्रीन कलर फेवरेट आहे आणि तो गेल्यावर मात्र आता सायली ही त्याच विचारात असते आणि सायली हिरव्या रंगाची साडी घालते आणि ती म्हणते, हा कलर सरांचा फेवरेट आहे ना, त्यामुळे मी आता याच रंगाची साडी घालणार आणि जर सरांच्या मनात माझ्याबद्दलही प्रेमाची भावना असेल ना तर त्यांचा चेहरा मला बघताच अगदी खुलून जाईल, असा ती मनात विचार करत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.